चलो मिलकर कसम उठाए, धरती माँ को फिर महकाए, Green planet की राह चले, हरियाली से नाता जोड़े.
नाना नमस्कार.
नमस्कार.
मला आपली ओळख करून द्या की.
शामराव आनंदा मोहिते, केरली.
अच्छा, आपले हे ग्रीन प्लॅनेटचे जे प्रोडक्ट आहेत, आता तुम्ही हातात धरला आहे एक ब्लू माइन, एक आपला स्ट्रेस आउट आहे.
हां, बर. हां
ह्याची फवारणी आपण ह्या प्लॉटला केल्या.
हां.
ही फवारणी करायच्या आधी काय कंडिशन होती ऊसाची आणि आता काय फरक वाटतो आपल्याला?
करायच्या आधी साधारण ऊस पिवळसर कलरवरती होता आणि करून आज 20 ते 22 दिवस झाले.
हां हां,
तर भरणी सुद्धा त्यावेळेला करायची अशी हे नव्हती, स्टेप नव्हती. पण आता इतकं वाढलंय की जवळजवळ 2 ते 2 फुटाच्या दरम्यान तरी वाढलाय ऊस आता.
कंडिशन नव्हते. हां, ऊस 2 फुटांना हाईट वाढल्या हाईटमध्ये.
2 फुटाच्या वाढल्या, हाईट वाढली. हाय.
आणि ह्याच्यामध्ये मक्का पण तुमचा काहीतरी होतं, मक्का असून सुद्धा म्हणजे एवढा व्यवस्थित ऊस आला आता.
मक्का मक्का होता, मक्का होता. होय होय. मक्का काढल्यानंतर लगेच आपण ही फवारणी केली ना, त्याचा रिझल्ट या आपल्या ह्या टॉनिकचा रिझल्ट आहे.
हां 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 हां.
हां,
हे तुम्ही आता धरला, हे दोन आपले प्रोडक्ट त्याच्यामध्ये वापरलेत.
प्रोडक्ट वापरले वापरले वापरले.
ह्याचे वापरायच्या आधी 5 पंप, हां, फवारणी केला तुम्ही, 5 पंप केला.
त्याचे पाच पाच पंप केले दोन्हीचे, पाच पंप केले, पाच, 25 गुंठ्याला पाच पंप केले. हां
ह्याचे वापरायच्या आधी हाईट केवढी होती तुम्ही सरासरी?
हां, पाना. हां, नाही, वापरायच्या आधी हाईट मला वाटते 2 फुटा, 2-2.5 फुटाच्या दरम्यान होती.
2-2.5 फुटाच्या, म्हणजे सरासरी तुमच्या कमरेच्या लेवलला होता ऊस.
हां, आता 4 60. हां, कमरेच्या लेवलला होते. आता माझ्या लेवलला आलाय ऊस.
हां, एवढा म्हणजे उंचीत 2 फुटाचा फरक 15 ते 20 दिवसात फरक पडला आपल्याला.
2 फुटाचा, 15 ते 20 दिवसाचा 2 फुटाचा फरक पडला.
पानामध्ये काय फरक वाटतोय आपल्याला?
पानामध्ये सुद्धा पानाची साईज सुद्धा रुंदी वाढल्या पानाची एकदम जास्त.
हां हां हां, मला जरा दाखवताय पाना साईज?
बघा की.
आता हे पान सरासरी आहे आपलं, हे सरासरी याच्यावरती 2, 2.5, 3 बोटं आपली बसतात, एवढं पान मोठं झालं.
हां, बसतात बसतात, एवढं पान मोठं झाले.
आणि पानाची लांबी किती असेल सरासरी?
तरी 2.5-3 फूट, 3 फुटाच्या दरम्यान, 3 3.5, हा प्लस 3.5, 3.5, 3.75 फुटाच्या
3 फुटाची असेल, 3 फुटाच्या प्लस असेल, प्लस असेल. भरणीला म्हणजे आता हे फवारणी करायची आधी भरणी करायला किती दिवस नव्हतं?
नाही, भरणी करायचं प्लॅनिंगच नव्हतं फवारणी करायच्या आधी, पण ते फवारणी केल्यामुळे एवढं उंच झालं की आता ते भरणीच्या पण पुढे गेले.
हां, भरणीचे, हां, म्हणजे एवढे
हे फक्त टॉनिक, दुसरं काही लागवड वगैरे काय टाकलेलं नाही, नुसत्या टॉनिकचा परिणाम आहे.
काय नाही, टॉनिकचा परिणाम आला आपल्याला.
हे दोन मारले 25 गुंठ्याला, <laughs> एवढा परिणाम झाला आहे.
<laughs> हां, त्याच्यावरती एवढा आपल्याला डिफरन्स. मला वाटतं इकडे पलीकडे आपल्या भाऊंची पण आपली लागण आहे, त्याच्यात आणि आपल्यात किती दिवसाचा फरक आहे?
हां हा, ती 8 दिवस अगोदरची आपल्या पलीकडे, हां, आणि हे 8 दिवसानंतरचे आहे.
हां, पलीकडे आहे. हां, अच्छा, हां,
आणि तिने आपली बरोबरच होती, पण हे टॉनिकमुळं एवढं आपला एवढी वाढली उंची.
आता जवळजवळ 1.5-2 फुटानं
2 8 2 2 फुटाच्या दरम्यान वाढली. हा, 22 22 25 दिवसामध्ये.
हाईटमध्ये जास्त गेला. अच्छा अच्छा अच्छा.
हां,
अजून काय बदल वाटतं याच्यामध्ये काळोखीमध्ये वगैरे?
काळोखी एकदम म्हणजे एकदम जास्त काळोखी, एकदम एकदम काळं कुट्ट दिसतेच आता, समोरच दिसते ती काय हे आहे होय.
खतरनाक आहे. हां हां, होय होय.
<laughs> नाही नाही नाही, काय सुद्धा नाही, नाही नाही नाही, काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही.
आणि ह्याला दुपार धरलं वगैरे असं काही हां, म्हणजे कोळमस ते ऊस वगैरे असं काहीच नाही. एवढा जबरदस्त आपल्याला फरक वाटतो.
हां, एवढा जबरदस्त.
ऊसाच्या जाडीमध्ये काय फरक वाटतोय आपण?
हे जाडी जाडी पण भरपूर मोठी झाली आहे जाडी.
झाल्या.
पेरावरती ऊस आहे जवळजवळ.
होय, आता याला 2-3 पेरं आता आहेत याला.
हे पेर आहे बघा.
हां, आणि उसाला एक नॅचरल काळ म्हणजे कलर जो पाहिजे ब्राऊन, म्हणजे असा चॉकलेटी कलर, तो एकदम कलर त्याला आला आता आपल्याला.
हां, तो आलाय. हां हां हां, आलाय आलाय आलाय.
ह्याच्या वापरानं आपल्याला फरक वाटतोय आपल्याला 100%.
फरक 100%, 100%.
तर याच्या वापरानं तुम्ही समाधानी आहे.
समाधानी, समाधानी एकदम.
बाकी शेतकऱ्याला काय सांगू शकताय?
हां, बाकीच्या शेतकऱ्यांनी काही चांगलंच आहे वापरलं तर काय परिणाम म्हणजे 100% रिझल्ट आहे असं मी आता केलंय म्हणून सांगतो.
बाकी हां, स्वतः वापरल्यामुळं.
मी स्वतः वापरलं, मी स्वतःच फवारणी केली आहे, गाड्यानं वगैरे नाही, मी स्वतःच फवारणी केली ना.
हां हां, नाही केलेले. Okay okay okay.
100% result आहे.
आणि हे आपलं एक जमीन वाचवा अभियानच्या अंतर्गत आपलं काम चालू आहे. म्हणजे केमिकल वापरून जे शेती आपले खराब व्हायला लागल्यात, तर हे बायो कुठेतरी वापरायला पाहिजे.
हां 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 हां,
तर बरीच लोक म्हणतात की बायोला जरा असं स्लो रिझल्ट हां हां, तर तुम्हाला एवढा जबरदस्त
रिझल्ट लेट आहे असं म्हणतात. नाही, पण रिझल्ट चांगला आहे. आता 20-25 दिवसामध्ये रिझल्ट आता समोरच आहे की रिझल्ट.
समोरच आहे आपल्या. हां
तिकडल्या प्लॉटचं घेतलं आणि ह्या प्लॉटचं घेतलं की नाही, दोन्ही सेम प्लॉट.
हां,
आता त्याच्यात आणि माझ्या 2 फुटाचा फरक आहे.
दोन अडीच, हां, 2 फुटाचा प्लस.
मग तेवढीच माझी पण लावण पाहिजे होती.
हां, होय होय होय.
आपण या टॉनिकच्या यानं आपल्या ह्या फवारणीमुळं याचा एवढा सगळा परिणाम झाला ना.
एवढा फरक पडला त्याच्यात.
आम्हाला भरणीला आम्हाला अडचण आणून ठेवलं आता टॉनिक.
<laughs> म्हणजे एवढी हाईट वाढून गेली त्याची आणि एकसारखा प्लॉट झाला, एकसारखा प्लॉट झाला.
<laughs> हाईट वाढली आहे. <laughs> एकसारखा प्लॉट झाला, एकसारखा प्लॉट झाला.
तुमच्या मक्याची लाईन सुद्धा बऱ्यापैकी कव्हर झाले, कव्हर झाले.
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे एकदम.
मग एक 2 मिनिटं आपण तो पलीकडचा प्लॉट बघूया भाऊंचा.
बघूया की या, धन्यवाद या ज्यांनी बनवलंय त्यांचं धन्यवाद सांगा माझ्याकडून त्यांना.
<laughs> Okay okay, बघूया की, बघूया की.
<laughs> पलीकडलं दाखवणार का त्यांना दाखवा.
आता हे हे दोन्ही बांध आहे आपला मध्ये. हा,
इकडे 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 इथलं इथलं.
आता ही आपली विदाऊट फवारणीचं इथं आपल्याला सेम आहे.
हे विदाऊट फवारणी सेम लावण, सेम केलेली लावण, हे महत्वाचा पॉईंट आहे.
हां
म्हणजे हे सेम 8 दिवस माझ्या अगोदरची लावण आहे, एवढीच माझी पण होती.
हां,
म्हणजे फवारणी करायच्या अगोदर ही सेम दोघांच्या होत्या, पण ते फवारणीनंतर ते आपल्याला तेवढा रिझल्ट भेटलाय.
ते आता एवढा हाईटमध्ये फरक पडला. सेम सेम, हां, एवढा डिफरन्स दाखवला त्यानं.
त्याला काय फवारणी वगैरे केलेलं नाही, बंधुराजांचं आपले, त्याला काय फवारणी केलेली नाही.
ओके ओके, नाही केलेली भाऊनी. होय होय होय, म्हणजे जवळजवळ 2-2.5 फुटाच्या प्लस, हा, प्लसमध्ये प्लसमध्ये प्लसमध्ये.
2-2 फुटाच्या दरम्यान प्लस फरक पडलाय. काय
चालेल, याच्या वापरून तुम्ही समाधान आहे.
समाधानी, समाधानी एकदम.
ओके ओके.
धन्यवाद आहे त्या मनोऱ्यांना.
<laughs> हो हो हो, चालेल ना, thank you.
<laughs> okay Okay okay, धन्यवाद, धन्यवाद.
मुलाखत दिल्याबद्दल आभार आहे.
ओके ओके ओके, धन्यवाद.
के बीज बोए, धरती माँ की गोद सवारे, हरियाली से जीवन भरे, स्वस्थ धरा का सपना देखे। ग्रीन प्लैनेट की ये पुकार, संग चले करे उगार, हरी भरी हो।